अविनाश सुतार. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला शिवरायांच्या विषयी काही चार ओळी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. या घोषणा ऐकल्या की आज ही सगळ्यांच्या छाती अभिमानाने भरून येतात. असे आपले राजे आज ही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमानाचा व अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते, त्या काळात देवाला देखील संरक्षण देणाऱ्या मर्दमावळ्यांची फौज उभारणारा राजा, महाप्रतापी राजा म्हणजे मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण ज्यांचे एकही मंदिर नसताना अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात, त्यांना छत्रपती म्हणतात, त्यांना छत्रपती म्हणतात, त्यांना छत्रपती म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. शिवनेरी गडावर झाला. शिवरायांचे बालपण हे अतिसंस्कारित घडले. बालपणीच त्यांनी नीतिमत्ता, राजव्यवस्था, युद्धकला, गनिमी कावा, घोडेस्वारी आत्मसात केली. मावळ्यांसोबत त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अनेक गड किल्ले जिंकले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापणे, आग्र्याहून सुटका, पावनखिंडाची लढाई, सिंहगडाची लढाई असे अनेक पराक्रम गाजवले. तान्हाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, प्रतापराव हे शूरवीर स्वराज्याच्या स्वप्नासाठी धारातीर्थी पडले. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात असणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जगाचा राजा. अशा या न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती जाणता राजाचा राज्याभिषेक 6 जून 1674 मध्ये रायगडावर झाला. प्रतिपद चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदित शावसुनो शिवसैष्या, शावसुनो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते अशी राजमुद्रा केली. 3 एप्रिल 1680 मध्ये आपला राजा सोडून गेला, परंतु 340 वर्षानंतर तो आजही जनतेच्या मनात आहे. अशा या रयतेच्या राजाला माझ्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.